नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. मी सूरज कोचरे आपलं स्वागत करतो SuRaj Speaks Live या चॅनलच्या आपल्या आजच्या 5व्या एपिसोडमध्ये. आज आपण एक काही वेगळा एपिसोड बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझे स्वतःचं मत मांडण्यापेक्षा आता लोकांच्या प्रतिक्रिया येणाऱ्या लोकसभा निवडणूक 2024च्या बाबतीत काय आहेत, आपापल्या मतदारसंघातील विचार त्यांचे काय आहेत, तसे इंडिया आघाडी आणि महायुती NDA गठबंधन यांच्याबद्दलच्या लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, योग्य मोदींचा आणि मोदी सरकारचा 10 वर्षाचा काळ लोकांना कितपत योग्य वाटतोय याबद्दलच्या आपण आता प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मी काही प्रतिक्रिया मगाशी चालता बोलता अशाच मोबाईलवर पाहिले होते. काही यूट्यूब छोटे छोटे जे चॅनल्स असतात, छोटे म्हणण्यापेक्षा जे चॅनल्स असं मेनली फेमस नाही आहेत, पण ते गावखेड्यांपर्यंत सर्व वर्गातील लोकांपर्यंत पोहोचतात आणि त्यांच्या मत प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. स्क्रीन चालू करतो आणि एक व्हिडिओ मी मगाशी पाहिला होता, ते 2-3 त्यांच्यातल्या प्रतिक्रिया पाहिल्या होत्या, तर त्यातल्या काही ठळक प्रतिक्रिया आपण पाहून घेऊया. ठळक म्हणण्यापेक्षा मी पूर्ण व्हिडिओच प्ले करेन, काही प्रतिक्रिया आणि माझी त्याच्यावरची प्रतिक्रिया की आपलं काय मत आहे, आणि तुम्ही त्या व्हिडिओवर, तुम्हीसुद्धा त्या व्हिडिओवर आपापल्या प्रतिक्रिया नोंदवायच्या आहेत.
मी या Mohol ठिकाणी आलो आहे. नमस्कार.
नमस्कार, बोला साहेब.
Maharashtra माझा न्यूज चॅनल आहे,
लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे, कसं वाटतंय भाजपचं काम, कसं वाटतं?
भाजपचं काय आता आम्हाला काय दिलं हो भाजप?
त्याच्यावरचे व्हिडिओ आहे.
बर,
हा,
थोडं
काय दिलं नाही?
काय दिलं सांगा तुम्ही?
पहिली प्रतिक्रिया
काय अपेक्षा होती, काय करायला पाहिजे भाजपने?
काय म्हणजे काय आहे सांगा आता, कशाला आहे, किती ज्वारीला भाव आहे, द्राक्षाला भाव आहे का,
झालं, काहीच
बर,
पाणी आहे का आता?
दिलं नाही भाजपने, संपला विषय इथंच.
शेतकऱ्यांना नुकसान केलंय.
हां, मग पाणी आता सध्या पाणी नाही आम्हाला प्यायला मलिकपेठला.
बर, पाण्याचं नियोजन केलं नाही
सोलापूरमधील व्हिडिओ हा Mohol तालुक्यातील Mohol चाच आहे.
कुठं आहे आता, येईल का मग पाणी तुम्हीच सांगा.
बर, आणि तुम्हाला कुठलं पाणी उजनीच येतंय कुठलं?
उजनीचं येतं आहे, पण उजनीचं पाणी नियोजन झालं नाही.
बर
मग आता ह्याच्या आधी सोडून दिलं, आता उन्हाळ्यात पाणी पाहिजे महत्त्वाचं.
बर. नमस्कार भाई.
पहिली प्रतिक्रिया पाहिली आपण, हे Mohol मधील व्हिडिओ आहे. म्हणजे इथं खासदार आहेत महाराज जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी. हे महाराज इथले 2019 पासूनचे खासदार आहेत. त्यांना चांगल्या मताधिक्याने 40% मतदान पडलं होतं. आणि दुसऱ्या नंबरला Sushilkumar shinde, जे माजी मंत्री राहिलेले आहेत, माजी गृहमंत्री राहिलेले आहेत, केंद्रीय Maharashtra चे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, काँग्रेसचे होते ते, त्यांना इथं 33% मतदान होतं आणि त्याच्यापेक्षा जवळपास 15% मतदान जय सिद्धेश्वर महाराज स्वामींना यांना होतं. तर यांनी 5 वर्ष इथं लोकसभेचं सदस्यत्व निभावून लोकांच्या प्रतिक्रिया, Mohol म्हणजे मूळ Solapur शहरापासून थोडा अलीकडचा भाग आहे, पुण्याच्या साईडचा. तिथं शहर जरी असलं तरी मूळ Solapur शहरापासून लांब असल्यामुळे माझ्या अंदाजे एक खासदार म्हणून त्यांचा कॉन्टॅक्ट कमी असतो. म्हणजे बऱ्याच मतदारसंघामध्ये तसंच असतं बाबा, मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघाची व्याप्ती खूप मोठी असते, कमीत कमी 6-7 जिल्हे असतात. त्यामुळं सर्वीकडं पोचणं त्यांना कदाचित अशक्य होत असेल. पण भाजपचे खासदार आहेत, एवढे त्यांनी योजना आणलेल्या आहेत, भल्या भल्या मोठ्या जनधन योजना आहे, शेतकरी सन्मान योजना आहे, आवास योजना आहे, प्रधानमंत्री आवास योजना आहे, रोड सडक योजना आहे, या सगळ्या गोष्टींनंतरही लोकांच्या काय प्रतिक्रिया पाहतो. एक तर त्यांचं आता म्हणणं आहे की पाण्याचं नियोजन नाही केलेलं, पहिली प्रतिक्रिया आपण पाहिली. हां, एक मिनटं, मला यासोबत एक गोष्ट आपण ॲड करूयात. काय करूयात की एक आपण एक्सेल बनवूयात. त्या एक्सेलवर म्हणजे एक छोटासा टेबल बनवूयात. त्या टेबलवर आहे ना आपण एक मतदान आपण आपल्या बाजूने आपण आपलं एक मतदान घेऊयात की कोणती प्रतिक्रिया कुठल्या बाजूने लागली. आता यामध्ये मूळतः पाहायला गेलं तर दोन गट आत्ता बनवूयात. जर तिसरी प्रतिक्रिया कोणी दिली तर त्यात त्याला ॲड करूया. तिसरी प्रतिक्रिया म्हणजे एक तृतीय पर्याय त्यांना काय वाटतो किंवा त्यांचं दुसरं काही नोटासारखं काही मत आहे का, असं काय असेल तर असं तिसरा पर्याय एक नंतर बनवूयात. आता तरी दोन पर्याय बनवूया आपण. तर इथं NDA आणि इथं इंडिया, INDIA. Okay, right. तुमचं काय सजेशन असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये नोंदवा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचा नक्की विचार करू. ओके, साधारणतः आता पहिली कमेंट काय होती या व्हिडिओमधील की भाजपने व्यवस्थित पाण्याचे नियोजन वगैरे केलेलं नाही, म्हणजे हे प्रतिक्रिया NDAच्या विरोधातली आहे, पण काय आहे ते सांगितलं नाही. तर आपण ते इंडियाला मतदान देऊयात. पुढे जाऊन पाहूयात अजून काय होतं.
बोला.
भाजपचं सरकार 10 वर्ष संपले आता जवळपास.
यांनी प्रतिक्रिया NDAच्या विरोधातली आहे, पण काय आहे ते सांगितलं नाही.
आता मतदान या ठिकाणी पुढच्या महिन्यात मतदान आहे. काय करणार जनता म्हणून?
तर आपण ते इंडियाला मतदान देऊयात.
भाजपने या 10 वर्षात काय केलं हे सांगा.
पुढे जाऊन पाहूयात अजून काय होतं.
काहीच केलं नाही. रस्ता काय, रस्ता ते त्यांच्या काय जायचं.
काय केलंय? रस्ता काळा रस्ता म्हणजे दळणवळण झालं, पण इथं गोरगरीब जनतेसाठी काय केलंय त्याने?
बर.
पाक जनता मरा लागली.
हां.
त्याने काय केलं? महागाई वाढवून ठेवली त्याने. काय केलं दुसरं?
बर.
आणि पक्ष फोडाफोडी करून ते त्यांचे घरं भरायला लागलेत. गोरगरीब जनतेला रस्त्यावर सोडलंय त्याने.
झालं.
दुसरं काय आहे?
बर. मग आता काय करायचं मग?
ही प्रतिक्रिया सुद्धा भाजप सरकारच्या
काय नाही. आता आमचं
काँग्रेसचं.
विरोधात.
महाविकास आघाडी इथं आमचं जो उमेदवार देईल त्याला निवडून द्यायचं.
ओके, यांनी डिक्लेअर करून टाकलं महाविकास आघाडी.
बर. Solapur उमेदवार जाहीर झाला आता.
आपल्याकडे महाविकास आघाडी म्हणजे
प्रणितीताई शिंदे त्यांना.
हां, त्यांच्या पाठीमागे जायचं.
NDAच आहे.
हो.
तर ते
इथं कसं चालू आहे स्थानिकचं?
स्थानिकचं इथं काय सगळं राष्ट्रवादीचंच आहे इथं बोलबाला जास्त.
प्रणितीताई शिंदे राष्ट्रवादीचा
राष्ट्रवादी कुठली राष्ट्रवादी? Ajit pawar ची, Sharad pawar ची?
आम्ही Sharad पवारांना मानतो.
बोलबाला आहे.
बर.
आता Rajan malak बी पहिले Sharad pawar गटातच होते, आता गेलेत त्याने.
मग आता Ajit pawar गटात गेली. हां.
पण याचा उमेदवार जे देतील त्याने Sushilkumar shinde नंतर आता प्रणितीताई शिंदे जायचे.
काय आलं पाहायला?
जखम झाली.
जखम झाले. लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे.
तिसरी प्रतिक्रिया पाहतोय आता.
कसं वाटतं भाजपचा कार्यकाळ 10 वर्षाचा?
कोण भाजप, काय भाजप, कुठला भाजप, काय केलं त्यानं 10 वर्ष?
10 वर्ष सरकार. हां.
नाही, 10 वर्ष काय केलं ते तर दाखवा ना. विकास कोणाचा?
राम मंदिर बांधलंय ते.
काकांचं मत आहे भाजपने 10 वर्ष काहीच केलेलं नाही.
कुणाचं राम मंदिर बांधलं? त्या राम मंदिरात लोकांची पोट भरते ती का?
बर.
त्यांच्यासाठी बांधलं, त्यांच्या सोयीसाठी बांधलं.
वा,
बर.
हो, राम मंदिराचं सगळे Maharashtra जाऊन बसू द्या तिथं.
सही बोलले.
बर.
धार्मिक अस्मिता जरी असली राम मंदिर तरी त्यांनी कोणाची पोटं भरणार नाही, हेही तितकंच खरं आहे आणि हे ग्राह्य
दे म्हणा त्यांना पैसे, 15 लाख देतो, 20 लाख देतो. मराठाचं आरक्षण दे म्हणलं तर नाही म्हणतो.
बर.
धरण्यासारखा मुद्दा आहे.
कशासाठी नाही?
हां.
नाही तर तुला मतदान नाही ते ना, बहिष्कार आहे.
देतो की 10%, 10% दिले झाले.
कशाच दिलं?
हां.
टिकाऊ आहे का ती?
बर.
तुम्ही आता सर्टिफिकेट द्यायची का देत नाही?
हां हां बर.
का बंद केली द्यायची? हां, तुम्ही गाजर दाखवला मराठी लोकांना.
मग दुसरं सरकार दिलं वाटतंय कोणाला?
काय हा कुठलंच देत नाही सरकार.
हम्म.
आमचा विश्वास बी नाही कुठल्या सरकारवर.
बर.
हो.
मग आता काय भूमिका घ्यायची?
काय नाही, काय नाही, बहिष्कार टाकायचा इलेक्शनवर. काय करायचं नाही.
बर.
काय काय जरांगे पाटलाच मग चांगलं वातावरण आहे.
जरांगे पाटलाचं कसं वातावरण आहे इकडं?
त्याला कोण तुम्ही
तिसरं मत आपण ज्याचा व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललो होतो की जर तिसरं NDA आणि इंडिया आघाडीच्या व्यतिरिक्त जर तिसरं कोणी मत दाखवलं तर आपल्याला ते ॲड करावं लागणार आहे. आता इथं पाहून घ्या तुम्ही, त्याचं त्यांनी दोन मुद्दे महत्त्वाची गोष्ट, भाजपने काहीच दिलेलं नाही 10 वर्षामध्ये. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की राम मंदिराच्या विषय किंवा धार्मिक गोष्टींनी पोटपाणी भरत नाही, त्यासाठी हाताला काम लागतं तरच लोकांची पोटं भरतात. हा मुद्दाही तेवढाच महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आपलं धार्मिक मुद्दे घेऊन भाजपला भरपूर काही मतदान भेटतं, त्यामुळं त्यांनी इलेक्शनच्या अगदी तोंडावर 4-5 महिन्याखाली राम मंदिराचं उद्घाटन केलं. कोर्टाच्या नियमांनुसार, कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार त्याचं कामकाजही झालं आणि ते झालं, त्याबद्दल आपल्याला काय हे नाही बोलायचं. पण त्यांनी मांडलेला मुद्दाही तितकाच महत्त्वाचा आहे की कामं न करता नको त्या गोष्टींकडे लक्ष वेधून लोकांचं मतपरिवर्तन करण्याचा भाजप प्रयत्न करतोय 10 वर्ष झालं. आणि दुसरा त्यांनी मुद्दा घेतला की आरक्षणाचा, की आम्हाला आरक्षण दिलेलं नाही आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा किती जोरात गाजतोय राज्यभरात आणि देशभरात हे आपल्याला माहीतच आहे. फार म्हणजे अशी परिस्थिती की इंटरनॅशनल मीडियाने सुद्धा त्याची दखल घेतलेली. मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा उभा केला आहे त्या गोष्टीची, तर या गोष्टीमध्ये त्याचं म्हणणं आहे की 10% आरक्षणाचा आम्हाला काही फायदा नाही आणि आमच्या आत्ताचे जे सर्टिफिकेट कुणबीचे दाखले द्यायला चालू केलेले ते सुद्धा देणं बंद केलेले तहसील कार्यालयांमधून. म्हणजे ही विरुद्ध दिशेने चाललेली गोष्ट आहे की ते जे शिंदे सरकारांनी किंवा देवेंद्र फडणवीस शिंदे सरकार मूळतः यांनी जे आश्वासन दिलं होतं की दाखले 57 लाखांच्या 60 लाखांच्या नोंदी सापडल्या आणि त्यानुसार दाखले दिले जात आहेत. बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी देत नाही आहेत, दिले आहेत. काही ठिकाणी लिपिक जे आपले भाषांतर करणार आहेत मोडी लिपीचं चालू देवनागरीमध्ये भाषेमध्ये, ते बऱ्याच ठिकाणी अपॉइंट केलेले नाहीत किंवा अपॉइंट केलेले गेलेले आहेत किंवा त्यांना काढण्यात आलेले आहे. अशा बऱ्याच काही काही गोष्टी आहेत. जरांगे पाटलांवर कुरघोड्या करताय, हां, SIT लावता काय?
काय पत्र आणताय सिमेंटचं?
बर.
तीव्र प्रतिक्रिया आहे
हा,
आता दोन्ही पण सरकार नाराजी आहे.
काकांची, त्यात काय विषय नाही.
दोन्ही सरकारनं नाराज आहेत. कोण सरकारनं काय केलं आजपर्यंत देशाचं?
हां.
नमस्कार.
कुठलं गाव?
वडाचवाडी.
म्हणजे Mohol मध्ये येत आहे,
पुढची प्रतिक्रिया आली,
नाही, माढा तालुक्यामध्ये येतं.
माढा तालुक्यात येत आहे. काय माढ्याचं वातावरण आहे लोकसभेचं?
ही आपण इंडियाला दिलं होतं.
आता सध्या तर काय आम्ही जास्ती करून नसल्यामुळं आम्हाला बी काही एवढं माहिती नाही,
माढा
बर.
कारण आम्ही त्याच्यामध्ये कधी इंटरफेअर करतच नाही.
पण मत तर टाकायला लागेल की.
हां, मत तर टाकणार की शेवटी राष्ट्रवादीशिवाय आम्ही कुठं जात नाही.
नाही, हे नोटाला होतं ना, सॉरी, हां नोटाला होतं.
कोणते राष्ट्रवादी?
इथे ॲड करू द्या, आपण
बबन दादा, Sharad pawar साहेब.
मग बबन दादा कुठे आहेत आता? Ajit पवारकडे आहेत की?
त्याचं काय ते तर काय सांगू शकत नाही.
तटस्थ राहणार आहे ते.
वरचं राजकारण काय कुठपर्यंत चालतं हे काय आम्ही बघत नाही. फक्त आमचा नेता कोण, फक्त बबन दादा.
बर. हां
आम्ही त्यांच्या व्यतिरिक्त दुसरं कोणाला पण देणार बी नाही.
हां.
शेवटी दादा जिकडं म्हणाल तिकडं आम्ही चालणार.
बबन दादा म्हणजे तिकडं.
बबनदादा शिंदे, बबनदादा शिंदे म्हणतील
हो.
काय वाटतं Mohol चं राजकारण कसं चालू आहे?
तिकडे हे मतदान करणार आहेत बंधू.
Mohol मध्ये आता काय, आता सगळे पब्लिक असते राजन पाटला प्रत्येक टर्मला म्हणतात Rajan malak च
बबनदादा सध्या अजितदादा गटात आहे, तर आपण ते NDAमध्ये पकडून जाऊयात त्यांचं मत.
बर. आता राजू म्हटले की आता Ajit pawar गट, Ajit pawar गट भाजपसोबत आहे.
हो, आहे की.
तुम्ही आहे का भाजपसोबत मग?
आणि फिक्स भाजप, फिक्स पहिल्यापासून भाजप, राष्ट्रवादी नाही काय नाही काय नाही,
बर.
फिक्स भाजप, दुसरं मत
बर.
भाजप शिवसेना.
भाजपला.
भाजप शिवसेना.
आजपर्यंत फक्त भाजपला मत टाकलं आणि शिवसेना टाकलं.
बरं, आता इथनं पुढं पण
इथनं पुढे पण तसं राहणार कंटिन्यू काय, कारण आमच्या गावात काय मला असा विकास नाही.
भाजपलाच. बर.
पुढच्या प्रतिक्रिया.
साहेब नमस्कार. लोकसभेची निवडणूक जवळ आले, त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येकाच्या मुलाखती घेतोय, प्रत्येकाच्या भावना लक्षात घेतोय. भाजपचा 10 वर्षाचा काळ संपला आहे, त्यांना हॅट्रिक करू द्यायचे का थांबवायचं त्यांना आता?
त्यांना कायमस्वरूपी थांबवायचं.
कायमस्वरूपी थांबवायचं.
हो.
कशासाठी? काय एवढं भाजपवर रोष आहे?
हं?
कशासाठी भाजपवर रोष आहे?
भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि भाजप ही भारतातली लोकशाही संपवायला निघालेला पक्ष आहे.
बरोबर. बर.
एकच कारण आहे, दुसरं काही नाही.
बर. काँग्रेसचा काय आहे का? काँग्रेसचा कार्यकाळ
काँग्रेसचा कार्यकाळ यूज दिलेला नाही ना मागच्या 10 वर्षात. त्याच्या आधीचा जो कार्यकाळ
आता.
भाजपला कायमस्वरूपी थांबवायचं आहे, मुद्दा
होता तो आम्ही भोगलेला आहे.
बर, तो कसा होता?
लक्षात घ्या.
तो चांगला होता, फार चांगला होता सर्वसामान्य लोकांसाठी.
बर. बर.
भाजपवर रोष आहे, भाजपला थांबवायचं
ही
आता वाटत नाही, स्वतंत्र वाटत
म्हणजे इंडिया
हा भाजपचा जो
नाही.
आघाडीला हे मतदान आहे. आता आधी पॉईंट करू, त्यांचा मुद्दा ऐकूयात आपण, पण आधी <clears throat>
कार्यकाळ आहे हा मुठभर लोकांसाठी आणि भांडवलदारांसाठी पोषक आहे.
बर.
आपलं मत चार्टमध्ये टाकून घेतलं.
त्यामुळं सध्या आपला देश लोकशाही मार्गावरून हुकुमशाहीच्या मार्गाला वाटचाल करतोय आणि ते आपल्या भारतातल्या लोकांना कधीच चालणार नाही आहे.
बर.
आणि
Maharashtra माझा न्यूज चॅनल आहे त्यांचा आपण आभार मानतो की त्यांनी
मध्यंतरीच्या काळामध्ये बरीच फुटाफूट झाली, काँग्रेसची फुटली, शिवसेनेची फुटाफूट केली, त्याकडे कसं बघताय?
ज्यांनी आपली पोटं भरण्यासाठी किंवा आपले कुकर्म झाकण्यासाठी त्यांची शरणागती पत्करली, ते असे गेलेले आहेत.
तळागाळापर्यंत जाऊन प्रतिक्रिया घेतल्या लोकांच्या. काँग्रेसचा कार्यकाळ जुना चांगला होता.
बर.
जे निष्ठावान आहेत, ज्यांना खरोखर देशासाठी काही करायचं आहे,
काँग्रेसचा काळ हा सर्वसामान्यांना जाणणार होता.
हं.
पक्षाबद्दल निष्ठा आहे, अशी लोक आजही त्याच पक्षामध्ये टिकून आहेत.
इलेक्ट्रल बॉन्ड प्रतिक्रिया
बर.
जे असे आले गेले ते आयाराम गायाराम त्यांचं चालू आहे येणं जाणं.
भांडवलदारांसाठी करतात. मोदींचा कार्यकाळ हा भांडवलदारांना खुश करण्यासाठी आहे,
काँग्रेसकडून कोण उमेदवार उभा आहे इथलं?
काँग्रेसकडून प्रणिती शिंदेंना तिकीट मिळालेलं आहे.
समजून घ्या,
मग त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं आहे.
येस.
असं मत आहे या भाऊंचं.
ठीक आहे. हा चाललायच खरं.
नाही, काय बोलून उपयोग आहे?
नाही नाही, बोलून उपयोग नाही, पण अधिकार आहे आपल्याला बोलायचा, ते आपण पूर्ण केलाच पाहिजे.
हा, ते तर आहे.
कसं बघताय राजकारणाकडे?
काय राजकारण चांगलं चाललंय ना, चांगलं चाललंय.
राजकारणाकडे कसं बघ? बर. भाजपचं का चांगलं चाललंय?
BJP.
बर. काय लोक म्हणते महागाई वाढवली.
हा, मग ते म्हणतच असतात लोकाला, सगळं आयतं खायचे लोकाला, तर कुठवर पूर्ण मेहनत नको आहे
चांगलं चाललंय राजकारण. काकांना
हां हां.
असं.
बीजेपीच फिरून.
कष्ट करायची भरपूर सवय दिसते,
BJPच करून येणार.
बर.
बाकीच्यांचं आयत्याचं काढायला लागले.
नमस्कार.
नमस्कार, बोला की.
असं
कुठलं Mohol चं जा कुठलं?
नाही, मी Mohol अण्णाभाऊ साठे नगरमध्ये राहतोय.
काय हरकत नाही.
कुठं?
अण्णाभाऊ साठे नगर.
म्हणजे हेतच. हां.
हां, Mohol मध्ये राहतोय मी.
बर बर बर.
बोला की, काय अडचण काय?
कसं वाटतंय लोकसभेत आता निवडणूक जवळ आहे, त्या केंद्राचं सरकार कसं वाटतंय, राज्याचं सरकारविषयी काय मत आहे तुमचं?
कसा माहीत आहे का,
हं.
जो भाजपचं सरकार आहे तो हुकुमशाहीकडे वाटचाल करायला लागलेला आहे.
विषय संपला.
बर.
हुकुमशाहीकडे भाजपची वाटचाल म्हणजे NDAला मत आहे.
आणि डॉक्टर आंबेडकरांनी जे या देशाला जे संविधान दिलं आहे त्या संविधानात ते गैरवापर करायला लागले ते.
हं. बर.
आणि हे 400 पार म्हणतात ना, ते संविधान बदलून टाकायला लागलेत
बर.
काकांना मुद्दा कळालेला आहे.
आणि जो बहुजन वर्ग आहे त्याला संपवण्याचं काम ते करायला लागलेलं आहे.
हां.
400 पार चाललेले आहेत म्हणजे यांना संविधानामध्ये बदल करायचा आहे.
संपेल का बहुजन वर्ग?
अहो तुम्ही काय करा, लालच दाखवताय की मग मी एका दुकानामध्ये गेलो होतो
हायेस्ट मेजॉरिटी 368च्या पुढे जर असेल आपल्या लोकसभेच्या <clears throat> याच्यामध्ये
हं.
की श्रावणबाळ योजना आहे 300 रुपये, तुम्ही इकडं गॅसचा दर वाढवताय आणि तुम्ही टाकी देताय 100 रुपयाला, काय उपयोग आहे मला सांगा द्या.
तर त्यांचा बहुमतामध्ये ठराव पास होऊन बऱ्याचशा कायद्यांमध्ये बदल करू शकतात, असं जे कायदे तज्ज्ञांचं मत आहे. आणि तेच मागं राज्यसभेचे खासदार हेडगे म्हणून आहेत, त्यांनी पण व्यक्त केलं होतं प्रसारमाध्यमांमध्ये की
बाया किती वरडत तिथं आलेल्या आहेत, त्या बांगडे दुकानामध्ये आले होते हे करायला, पैसे काढायला. चाललंय का या देशामध्ये, या राज्यामध्ये?
भाजपला आता 400 पार आकडा कशासाठी न्यायचा आहे,
हुकुमशाहीचं राज्य आहे.
फडणवीसांच्या काळामध्ये बरीच लोक शिवसेना फुटली, भाजपमध्ये गेली, राष्ट्रवादी त्याच्याकडे कसं बघ?
तर त्यांना संविधानामध्ये बदल घडवायचा आहे. ह्या प्रतिक्रिया या मोठ्या मोठ्या खासदारांच्या, नेत्यांच्या, मंत्र्यांच्या प्रतिक्रिया सामान्य जनतेपर्यंत पोहोचत आहेत.
कसं आहे माहीत आहे का,
त्यावर त्यांचं मत सामान्य जनता तयार करते, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे.
मला स्वार्थ साधायचा आहे, माझं काय तर बाहेर निघाल,
आता हे काका स्पष्टपणे बोलले.
मग जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजप बरा ना,
बर. हां.
या दृष्टीने ते आपला पाऊल तिकडे टाकायला येते.
बर.
जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजप बरा की, तिकडे सगळं मिळतंय बी, आपलंही भागतंय, ह्याचंही भागतंय.
बरोबर. हं, हं. बर. नमस्कार.
नमस्कार.
निवडणूक लागली आता.
बर
काँग्रेसचा बी काळ बघितलाय तुम्ही, भाजपची 10 वर्ष बघितली, ती कुठलं बरं वाटलं?
बर. भाजप नाही,
नाही.
पुढची प्रतिक्रिया, ते मत आपण घेतलं होतं
मग
भाजप आपला नाही बाबा.
इंडियाकडनं.
काय केलं भाजपनं?
करायचं काय असतं या
हां.
आरक्षण असतं तर आपल्या पाठीमागं लेकरबाळा चांगलं झालं असतं, पिढीनं पिढी काहीतरी होत गेलं असतं.
भाजप नाही, विषय संपला. सरकारी विक्रेते आहेत, शेतकरी आहे,
हं.
पण आरक्षणाबद्दल कितीतरी दिवस असे गेले, पण त्या आरक्षणाचा मुद्दा अजून पण त्याचा मार्गी लागलेला नाही.
बर.
आपल्याला कोणाला नावं ठेवायची नाही ती,
हं, हं.
मराठा आरक्षणावर बोलतात.
काय हे वाईट ते वाईट असं कुणालाच बोलायचं नाही.
बरोबर.
भाजप नाही म्हणजे इंडिया आघाडी.
कारण काय काय आपलं कोणी काय वाटोळ केलं का नाही, काय
नववी प्रतिक्रिया आहे, 9मध्ये 5 तरी इंडिया
वाटते आरक्षण.
हा
आरक्षण कोणतं सरकारचं वाटतं?
आघाडीला आहेत, 4 भाजपला आहेत आहे.
कुठल्या सरकारचा देईल असं
Mohol हे मूळ शहर राजन पाटलांचं
हां.
ज्यावेळी आपल्याला मिळेल त्यावेळी आपला खरं म्हणायचं.
आहे, त्यामुळं राजन पाटील आता अजितदादा गटाकडे आहेत.
बरं साहेब नमस्कार.
लोकांचं बारीक बारीक लक्ष असतं की आपले नेते आता सध्या कुठे आहेत.
निवडणुका जवळ आल्या लोकसभेच्या, कसं बघता त्याच्याकडे?
आपण काँग्रेसला मत टाकणार आहोत.
काँग्रेसला कशासाठी काँग्रेसला?
भाजप सरकार
बास, काँग्रेसला मत टाकणार आहोत, विषय खलास.
बर. कामं केली का मग भाजपनं?
मोदीनं पेन्सिल चालू होते ते बंद केले.
भाजप सरकार बरोबर नाही.
बंद केलं त्या?
हा, बंद केले.
बर.
माझी स्वतःची पेन्सिल बंद झाली आता सध्या.
बर.
हा, काँग्रेस सरकार एक नंबर आहे सध्या.
हां. बर.
काँग्रेसला मत टाक.
कसली पेन्शन बंद आहे?
बर. मग पेन्शन मिळत असतील मग मोदी दिलं असतं?
मला हा विषय माहिती नाही बरं का, बी फ्रँक.
मोदीनं चालू केलेल्या पेन्सिल बंद केले त्या.
पण दिली असतील पेन्शन ते त्यांना मत दिलं असतं का?
नाही नाही, आता द्याय नाही. फडणवीसनं Maharashtra त सगळं नासवून ठेवलंय.
बर.
हा, म्हणून त्याला मत टाकायला.
हां. इथलं कसं चालू आहे स्थानिक राजकारण?
हे Mohol मध्ये राष्ट्रवादीचं सगळं चालतंय सध्या.
फडणवीसांवरील तिखट प्रतिक्रिया. ही मतं
कुठले राष्ट्रवादी, अजित पवारांची, Sharad pawar आंची?
Sharad pawar.
आता राजन पाटील मालक घेतला अजित पवार गटाकडे.
सर्वसामान्य जनता, शेतकरी, कामगार, मजूर.
ती गेलं असलं तर आम्ही शरद पवारकडेच राहणार आहोत सगळे.
बर.
हा, नाही नाही.
मालका पाठीमाग नाही आहे. बर.
राजन पाटील कुठे गेले तरी आम्ही शरद पवारांकडेच.
ठीक आहे. कुठलं गाव? हेच गाव का?
हो हो.
बर. काय चाललंय मोहोळकरांचं एक लोकसभेविषयी काय चाललंय?
हे महत्त्वाचं मतदान आहे.
चालू आता सध्या काय सर्व पक्षांचं चालू आहे, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना, जनता पक्ष.
बर. हं, हं. बर. हां.
तर तिकडं आता जे ते जे काही सहकारी आहेत किंवा मधले लोक.
पण आता Solapur मधनं काँग्रेस विरुद्ध भाजप होणार आहे.
बोला, तुमचं बोला काका,
बरं,
पुन्हा पाठीमागे उभं राहायचं?
काँग्रेस आणि भाजपच्या
भाजप.
बोला.
भाजपच्या पाठीमागं. काँग्रेसच्या नको का?
कसं कोणाच्या पाठी एकाच राहणार का नाही?
एकाच्याच पाठीमागं. हां.
मग त्यामध्ये
पण काय तर ठोस कारण असेल ना भाजपच्या पाठीमागं जायचं.
भाजपच्या मागं राहायचं म्हणजे काय की मोदींनी जे काय बरीचशी कामं केली भाजपच्या, असं वाटतं लोकांना भाजपचं राहावं, आणि ज्यांना वाटतं की काहीच कामं केली नाही त्यांना वाटतं काँग्रेसच्या मागं राहावं.
हां. हं. बर. बर.
बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर. हां.
सगळ्यांची मतं काय सारखी नसतात.
हां, हां.
हाताची बोटं सारखी नाहीत, लहान मोठे आहेत. असं केलं तर जुळलं आलं तर सगळं हे होतात,
साहेबच पत्रकार झाले.
बरोबर.
ते जास्त आहे. तर त्यामध्ये लोकांची मतं कशी फिरतील आणि कोण पक्ष निवडून येईल ते काय सांगता येत नाही.
हां. बर. बर.
हो शहा.
यांनी सांगितलं की भाजपच्या पाठीमागं जायचं. इथं स्थानिकचं राजकारण कसं आहे यामध्ये?
बर. इथं स्थानिकचं राजकारण असं आहे की राष्ट्रवादी आहे
इंडिया NDA
कोणते राष्ट्रवादी?
की राष्ट्रवादी घड्याळ
शरद अजित पवारांची.
Ajit pawar.
बर.
पण इथं असं आहे की Mohol स्थानिक एक पहिल्यापासून शिवसेना आहे.
हां.
इथं काय Mohol मध्ये सुविधा नाही, काय नाही.
पुढे ये की पुढे. हां.
Mohol मध्ये इथं सुविधा काही नाही.
बर.
हे सगळे आहेत ते सगळे घेऊन तिकडं नेले. इथं खरेदी कागदाचं बी होतं ते तिकडं नेले.
बर.
मग आता इथं क्रीडांगण नाही मुलाशींना. बरं, आता 11वी 10वी 12वी झाल्यानंतर यांना प्रोत्साहन म्हणजे कुठं काय नाही.
हं, हं, हं.
बरोबर आहे का?
हं. बर, नमस्कार.
नमस्ते.
काय ना?
सुधीर लांडगे, सावळेश्वर.
Mohol च.
त्यांनी काय मत नाही दिलेलं, प्रतिक्रिया
Mohol मध्ये येतंय.
हां, Mohol.
न्यूट्रल बघूयात.
मतदान जवळ आले, पुढच्या महिन्यात मतदान आहे.
पुढच्या महिन्यात.
भाजपचं 10 वर्ष काळ संपलाय आता.
हां,
आता अजून एकदा त्यांना निवडून द्यायचं, थांबवायचं.
भाजपचा खटला आलाय, भाजपचा खटला आलाय.
कंटाळा आलाय.
काय गोरगरिबासाठी काहीच नाही हो.
कटाळा आला भाजपचा 10 वर्षात.
हां, शेतकऱ्याचं नुकसान आहे.
आता तुमच्यातले राजन पाटील असते, Ajit pawar गटात गेले तुमच्या भाजपमध्ये.
65 वर्ष काँग्रेसने राज्य केलं, लोक 10 वर्षापूर्वी कंटाळले, इथं 10 वर्षात कंटाळले.
पक्षाचं ह्यात काय ना हो. कोण नेता कुठे गेला मग ते नेत्यासाठी असते काय मग?
नेत्या पाठीमागे नाही.
नेत्याच्या पाठीमागं म्हणजे काय, नेता कुठे बी गेला तर नेत्याच्या पाठीमागं जाणार म्हणजे हे काय नाही.
बर.
ह्यावेळेस बदल लोकांना हवा आहे.
बर.
मग त्यामुळं
पण भाजप लोक सांगते का 2000 पेन्शन चालू केली या.
भाजप
काय ते पेन्शनला काय करा सांगा बरं,
बर.
नाही.
काय पेन्शन सगळ्यांना मिळते काय?
<laughs>
हां.
कुठे मिळते पेन्शन सगळ्यांना सांगा?
बर.
आहे का पेन्शन कोणाला?
आता हे रस्ता झाला तर मध्ये भाजपच्या काळात.
मग रस्ते काय पहिल्यापासून काय लोक काय वर जात होती काय रस्ते?
हां, हां.
म्हणजे ह्यावेळेस लोकांना बदल हवा आहे.
बर. बर. मग आता काँग्रेसच.
रस्ता ही काँग्रेसच्या काळातली.
प्रणिती शिंदे काँग्रेसच्या मागे जनता जाण्याची शक्यता आहे.
Mohol मधून जो गेलेला तो पुढचा ब्रिज दिसतोय आपल्याला, तो
एक मिनिट एक आता लोकसभा जवळ आली, आता पुढच्या महिन्यात लोकसभेची निवडणूक आहे. काँग्रेसचा काळ पण तुम्ही अनुभवलाय, भाजपचा काळ पण आता 10 वर्ष बघताय, कुणाचा चांगला वाटतोय?
पृथ्वीराज चव्हाणांच्या काळामध्ये चालू झालेला, अशोक चव्हाणांच्या काळामध्ये,
दोघांचं सारखंच आहे,
दोघं पण सारखे आहे का?
पृथ्वीराज चव्हाणांच्या काळामध्ये पूर्ण झाला आणि
दोघांचं सारखं आहे. तुम्हाला बाहेर काय कळत नाही
बर.
विलासराव देशमुखांनी तो आणलेला रोड आहे तो.
आणि सगळी मीडिया जी आहे ती एका बाजूनी सगळं सांगते.
नाही नाही, तुम्ही सांगा की दाखवले आपण.
Solapur पुणे महामार्ग.
नाही नाही, आम्ही सांगतोय ना तुम्हाला, मीडिया जी दाखवते आता बाकीचे टीव्हीवर वगैरे, तुम्हाला कोणाचंच नाव दुसऱ्याचं दिसत नाही, बरोबर आहे का?
हां. हां. बर. हं, हं, हं. बरोबर. हां.
हां, फक्त मोदी.
हं. बर.
अहो मोदी असू द्या, राहुल गांधी असू द्या, नाही तर सोनिया गांधी असू द्या, देशासाठी झटणारी माणसं पाहिजेत, लोकांची कामं करणारी माणसं पाहिजेत.
हां. हं, हं. बर.
हा, आणि तुम्ही भ्रष्टाचार केला मग सगळ्यांना शिव्या देता,
मीडिया एका बाजूने दाखवते, मेन स्ट्रीम मीडिया.
बर.
बरोबर आहे. आणि भ्रष्टाचारी माणसं तुम्हाला झाकून घेता.
बर. बर.
केजरीवाल सारखा मनुष्य, त्याला काय जरूर आत घालायची, एवढी ईडी लावायची?
हे मत आपल्याला इंडियामध्ये पडणार असं मी ठामपणे सांगतो.
सांगा, मी काय म्हणतो, एखादा गुन्हा दाखल करायचा होता, पण आज एवढ्या दिल्लीचं राजधानीचं तुम्ही एवढं बोंबाबोंब सगळ्या जगात करायला लागला, काय करायचं तुम्हाला?
बरोबर. हां. हं. हं, हं, हं. बर.
तुम्ही सगळ्यांसाठी झटताय ना, मग सगळ्यांना न्याय सारखा द्या.
हां. बर.
नमस्कार.
कोणतं Mohol च गावात दुसरं कुठलं?
इंडियाकडनं मतदान लिहिले ते
Solapur.
Solapur.
गरजेचं आहे. त्यांनी केजरीवालांची चांगली बाजू मांडली.
मग इकडं कसं काय Solapur?
पाहुण्यांकडे आलो.
बर, पाहुण्याकडे आला.
हो.
बर, काय चालू आहे सोलापूरमध्ये वातावरण?
<laughs> आजी काय आहे
कशाचं?
सोलापूरमध्ये वातावरण काय चालू
असलं?
कशाचं?
आहे? लोकसभेचं.
<laughs>
अजून काय नाही सध्या.
उमेदवार उभा केला राष्ट्र काँग्रेसकडनं.
दुसरा प्रतिस्पर्धी नाही ना.
बर.
राम सातपुतेंना उमेदवारी दिलेली आहे.
आता ह्या उमेदवार जरी राहिलं पण कसं वाटतंय, काँग्रेस बरं वाटतंय, भाजप बरं वाटतंय, काय वेगळं काय अजून?
हे आधीचा व्हिडिओ दिसतोय, 9 तासापूर्वी टाकलेला आहे. राम सातपुतेंना सोलापूरमधून उमेदवारी आहे.
एकंदरीत भाजप बरं वाटतं.
प्रणिती शिंदेच्या विरोधामध्ये राम सातपुते तरुण आमदार आहे
बरं वाटतंय भाजप. कशा संदर्भात भाजप?
देशाचा विकास बघता.
सध्याला माळशिरसचे, त्यांना तिकडं उमेदवारी जाहीर केलेली आहे भाजपने
बर. काँग्रेसने केलं नाही म्हणताय.
अजिबात नाही, तसं म्हणणं नाही.
5व्या त्यांच्या यादीमध्ये.
हां.
पण एकंदरीत 70 वर्षाच्या इतिहासामध्ये ह्या 4 वर्षाचा 10 वर्षाचा इतिहास पाहता बरा वाटतो.
हां. बर.
भाजप बरा वाटतोय.
रामकृष्ण हरी. माळ घातली, पंढरपूरला येता नाही कधी आपण?
चला घ्या रामकृष्ण हरी,
तर का आता चालू आहे पंढरपूर?
आज काय वारी होती आहे काय? काय दर्शनाला गेलता पाया पडायला?
नाही, पाया पड दर्शन.
बर. काय वाटतं तर निवडणुकीला जवळ आल्या त्या, कसं वाटतं, कोणाला निवडून द्यायचं?
उद्धव ठाकरे, इंडिया,
आता निवडून उद्धव ठाकरेची जात आहे.
काँग्रेस.
उद्धव ठाकरेची.
हां,
बस त्यांना माहिती आहे कोणाच्या युत्या झाल्यात आणि
आता आपल्याला उद्धव ठाकरे, आता आपल्या काँग्रेस आणि भाजप आहे.
भाजप आहे, काँग्रेसला
कोणाचे आघाड्या झाल्यात.
काँग्रेसला भाजप का नको?
नाही. त्याने काय केलं आपलं, काय केलं त्यांनी?
बर.
सगळं गबाळ हाणून बसली, काय आहे त्यांना?
हा माणूस, ही माणसं खूप महत्त्वाची आहेत.
मग गेल्या वर्षी उद्धव ठाकरे आणि भाजप एकच होती.
हे उद्याचं लोकसभा
नाही नाही, होती, पण उद्धव ठाकरे चांगला आहे.
बर. मग त्यांच्यात पण फुटाफूट झाली की आता?
2024 याचं भविष्य ठरवणार आहेत.
हा, बघू उद्धव चांगला माणूस आहे.
बर. आता इथलं कसं आहे, Rajan malak कोणीकडे आहे तर?
ते कुठे बी जाऊ द्या, आम्ही काँग्रेस
बाद झाला आता. 2014ला मोदींची लाट होती,
त्यांच्या मागे म्हणजे?
नाही,
बर. काँग्रेसला चांगलं, काँग्रेसच्या पाठीमागं.
2019ला मोदींची लाट अल्पशा होती.
काँग्रेस
बर. ह्या बारी निवडून देताय म्हणायचं.
अर्बन वोटिंग मतदान पूर्ण
देणार त्याला निवडून.
नमस्कार.
नमस्ते, बोला.
भाजपच्या बाजूने झालं होतं आणि
इथलंच गाव कुठलं?
नाही, बाहेर
त्याच्यामध्ये सपोर्ट झाला होता ग्रामीण मतदानाचा.
माढा. काय तिकडे काय चाललं त्यांचं माढ्यातलं?
पण ह्या वेळेस ग्रामीण मतदान पूर्ण फिरणार आहे.
लोकसभेचं असेल, विधानसभेचं असेल.
त्याचा फटका भाजपला जोरदार बसणार आहे.
उमेदवार एक आता भाजपचे फायनल झालेली आहे ना.
400 पार नक्की नाहीत जाणार,
हां, काँग्रेस फायनल झाली.
नाही, भाजपची झाली आहे.
झाले तर 200 प्लस.
कोण झाले तुमचे? निंबाळकर.
निंबाळकर. हां,
बर. आता जानकर का कोणतं चालू आहे की त्यांचं?
नाही, अजून फायनल झालं नाही, चालू आहे अजून.
बर.
मोहिते पाटील का जानकर का ते अजून अभय जगताप यांच्यावर.
माढ्यातनं भाजपने उमेदवार योग्य दिले का?
हां, व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
बर. आणि मोहिते पाटलांनी काय करायला पाहिजे?
आता मोहिते पाटलाचं आपण काय सांगा.
बर. तुम्ही कोण आहे पाठीमागं?
हां,
तुम्ही कोण आहे पाठीमागं?
कमळ.
आम्ही NDAच्या पाठीमागे, इंडिया आघाडीच्या पाठीमागे.
बर. बर. मग कमळच.
हो.
बर. काँग्रेस का नको, राष्ट्रवादी का नको तिथं?
राष्ट्रवादी आता जागा तिकडे भाजपला आली म्हणल्यावर राष्ट्रवादी, आम्ही राष्ट्रवादीच माणसं.
अहो, हे आता इथं मत येतं, पण ह्यांचं मत विरोध आहे कमळाला.
बर. ठीक आहे साहेब, नमस्कार. कुठलं गाव? हेच गाव का?
हे बुद्रुकवाडी माढा तालुक्यात.
का आपल्याला काही फरक नाही
मतदारसंघ आहे.
हा मतदारसंघ नाही आमचा, माढा मतदारसंघ आहे.
पडत, कुठलाही माढा मतदारसंघ असू दे, कोणताही मतदारसंघ असू
माढ्यातच आहे तुम्ही?
हा,
दे, आपल्याला इंडिया का
मग माढा जवळ-जवळ येतं का इथं?
जवळजवळ 19 किलोमीटर अंतरावर माढा तालुका आहे आमचा.
NDA याच्यात आपण डिफरन्शिएट करतोय फक्त.
बर. काय चालू बबनदादाचं काय चालू आहे तिकडं?
बबन दादाच काय चालू आहे, व्यवस्थित चालू आहे सगळं काय.
बर.
हा
पण बबनदादा कुठं Ajit pawar गटात आहेत ना?
आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्वार्थासाठी गेलेत Ajit pawar गटासाठी.
बर.
हां, आम्ही जी मराठ्याच्या जरांगे पाटील म्हणतेले त्याच्या मागं आम्ही जाणार आहोत.
मग आता तुम्ही कोणाकडे आता काँग्रेसकडे? हं. बर.
हा,
गावात काय वातावरण? जरांगे पाटलात लोक ऐकतील सगळे?
ऐक ऐक, 100% मराठा समाज हा जरांगे पाटलाच्या मागं आहे.
हां.
मराठा समाज, सकल मराठा समाज.
बर. हां, हां.
हम्म.
बर. मग आता राष्ट्रवादी काँग्रेसला काय डोक्यात घ्यायचं आहे?
हम्म. काहीच डोक्यात नाही, भाजप नाही, राष्ट्रवादी नाही, काँग्रेस नाही, कोण नाही, काय सुद्धा नाही, फक्त जरांगे पाटील.
बर. बर. आता जरांगे पाटील आंदोलनाचा विषय झाला हे खरा.
हा हा,
पण 10 वर्षात भाजपनं कामं केली का लोकांची?
काम तशी भाजपनं केली ती, पण काँग्रेसनं 50 वर्षात जी कामं केली ती ती नाकारता येत नाही त्यांना.
हं. केली ती त्यांनी, बरोबर आहे.
केली ती का कामं?
हां.
हा,
काँग्रेस इंडियाला धरा, जरांगे पाटलांच्या
महत्वाचं कोणाचं वाटतंय?
महत्वाचं काँग्रेसचंच योगदान आहे आपल्या देशासाठी
आहे.
भूमिकेवर यांची भूमिका अवलंबून आहे, पण काँग्रेससाठी हे त्यांनी
आहे. भाजपचं योगदान तसं नाही, फोडा जोडा राज्य करा योगदान.
बरं, बरं.
स्पष्ट केले.
हां.
हा,
बबनदादा आणि Sharad pawar.
स्वार्थासाठी गेले म्हणजे नो NDA, स्पष्ट आहे.
स्वार्थ साधायसाठी गेले ती, जनतेसाठी गेले नाही ती, त्यांचा
बर.
आपली आता ही
स्वार्थ साधाय गेले.
काय वाटतं बाई, मतदान आहे का?
जवळपास 17वी प्रतिक्रिया आहे, 17वी.
मतदान करायचं नाही, पहिल्यांदाच करतो.
याच्या आधी केलं का? पहिलीच वेळ आहे.
हो.
पहिलं मतदान, नवीन मतदार आहे.
कुणाला करायचं पहिल्यांदा मतदान?
<laughs> पहिल्यांदा आता बघू, आता जे आमच्यासाठी आहे ते त्यांच्यासाठीच आम्ही असणार ना.
कोण आहे तुमच्यासाठी? कोण वाटतं तुमच्यासाठी?
आता आमच्यासाठी पोलीस भरतीच काढली आहे, त्यांनाच आम्ही करणार ना.
हां.
आता आम्ही सध्या पोलीस गाडी करतो, फॉर्म भरून टाकायचं चालू.
पोलीस भरती करताय? बर. बर. कुठं टाकलाय?
नोकऱ्या, बेरोजगार आलाय समोर, खूप महत्वाची.
आता आम्ही सिटी SP CPचा फॉर्म टाकला.
Solapur नाही कुठनं? किती जागा आहे त्या?
Solapur मध्ये, Solapur 14 आहे SRPF ला.
14 जागा आहे त्या. भरपूर झाल्या, कमी आहे त्या?
14 जागा आहेत. किती
आहेत बऱ्यापैकी.
आहेत. आता काय वाटतं माझ्या तुला लोकसभेविषयी?
लोकसभा काय ही फॉर्मॅलिटी, जिंकणार तर मोदीच आहे आता काय.
कसं काय जिंकणार मोदी? मत नाही टाकल्यावर कसं जिंकणार ते?
आता आपण करायचं आपले आपले प्रश्न जे नीटपणे वस्तुनिष्ठ मांडल लोकसभेत त्यांनाच आम्ही मत करू, असं आहे.
हा. बर. बर. हा.
आता बघू प्रत्याशी कोण उभा करतात आता.
बर. इथलं कसं आहे वातावरण? राजन पाटलांचं काय चालू आहे इथं? Ramesh kadam काय चालू आहे? कसं बघता याच्यावर?
आता तर पोरं म्हणजे मी जेवढे माझा एक्सपिरियन्स आहे, म्हणजे पब्लिकली मी जेवढं आतापर्यंत ऐकलंय तर रमेश कदमचं लय नाव काढते तिथं.
या मुलाची प्रतिक्रिया धरत नाही मी, बेरोजगार म्हणजे भरतीसाठीच्या मुलाची. आपण
बर.
पोरं असो का मार्केट यातली काम करणारी असो, रमेश कदमचं नाव काढते.
बर.
हे आहे. रमेश कदम येतंय निवडून असं मला वाटतंय, कारण की
बर. ते झालं विधानसभेला.
Ramesh kadam उभाच
पॉझिटिव्ह.
ते झालं विधानसभेला.
नाहीत.
लोकसभेला काँग्रेस पाहिजे का भाजप पाहिजे?
आता कसं आहे की देशासाठी तर आम्हाला बीजेपीच पाहिजे असं आहे.
बीजेपी पाहिजे.
हा, देशासाठी.
बर.
आणि म्हणजे राज्यस्तरीय तर बीजेपी नको आहे असं वाटतंय.
देशात पाहिजे, राज्यात नको, हे असला कुठला कायदा?
हा, असं. कारण की राज्यात त्यांनी काय एवढं काय
केले.
तर ही
केलं नाही आणि लई बेकार राजकारण चालू आहे राज्यस्तरीयावर बीजेपी.
मुलाची प्रतिक्रिया
देशात काय केलंय?
तोडफोड देशात बघा कसं झालंय माहितीये का?
NDAच्या बाजूने आहे. आपण एक आता क्युम्युलेटिव्ह करू.
पर्याय नाही हो दुसरा.
बर.
आता काय काँग्रेस तर दुधाचं धुडलेलं नाही, काँग्रेसहून चांगलं करायला असं डोके.
हम्म. बर. त्यांनी तोडफोड केली वाटते.
लोकसभा हे Mohol साठी बीजेपी येईल असं वाटतंय.
मगाची अर्धवट प्रतिक्रिया होती, ही पूर्ण आहे इंडिया.
बीजेपी म्हणजे कशामुळे
हा.
पुढची घेऊया, फास्ट घ्या.
बीजेपी?
चांगलं चालू आहे.
माझे कॅमेऱ्याचे आणि
काय झालं, कामं केली सांग.
काय काम आहे?
रस्ता बांधलाय, राम मंदिर बांध केलं त्याने.
हे एक सुद्धा नाही, नुसता कागदावर आहे.
स्क्रीनची बॅटरी संपत आली, त्यामुळं
राम मंदिर केले.
कुठलं काय फायदा राम मंदिराचा?
बर.
आपल्याला जो रिझल्ट काढायचा आहे.
फायदा सांगाय काय?
हा.
सामान्य माणसाला काय फायदा?
माणसाला तुम्हाला फायदा आहे राम मंदिराचा काय?
काँग्रेस 20
नाही हा.
मग काय फायदा?
झाल्या प्रतिक्रिया, आपण बास करूयात.
पण इथं स्थानिक राजकारण कसं आलं?
तर हा होता Maharashtra माझा न्यूज चॅनल.
राजन पाटील असे ते सुद्धा बीजेपीकडे गेले Ajit pawar माध्यमातून.
त्यांचे आपण खूप खूप आभार देऊ की त्यांनी
केले.
कसं बघता या सगळ्याकडे?
शेवटच्या घटकापर्यंत जाऊन
काय बघायचं यांच्याकडे? इकडे इकडे उड्या मार काँग्रेस.
बर.
त्यांची प्रतिक्रिया नोंदवली.
काय वाटतंय काँग्रेस मध्ये?
तर ह्या चॅनलची माहिती आपण घेऊयात की हा
काँग्रेस बरोबर आहे ना, काँग्रेस आलं पाहिजे ना.
बर.
जवळपास
हा.
कशासाठी काँग्रेस? बीजेपी कामं केली नाहीत का?
तुम्ही सबस्क्राईब करू शकता.
नाही नाही.
काय काम केले रस्ते झाले म्हणजे लोकांना.
Solapur जिल्ह्यामध्ये त्यांनी प्रतिक्रिया दिल्या, 1400 व्हिडिओ शेअर केलेले आहेत, 1 लाख त्यांचे सबस्क्रायबर आहेत. भरपूर सारे व्हिडिओ त्यांनी म्हणजे टाकलेले आहेत, शेअर केलेले आहेत. डेली त्यांचे 2-3 व्हिडिओ असतात. तर ही झाली सर्व पार्श्वभूमी. आता मित्रांनो आपण कॅल्क्युलेशनकडे वळूयात. ओके, व्हॉट्सॲप इमोजी. आता आपण कॅल्क्युलेशनकडे वळूयात. तर हे मी पेन फ्रीज करून घेतलं होतं. तर आपण टोटल 20 प्रतिक्रिया नोंदवल्या. 21 नंबरचे काढून टाकतो. हा टोटल 20 प्रतिक्रिया आपण नोंदवल्या. Is equal to sum of all. अरे सम केलं होतं, हे काय आलं, किती येते 7 आणि 12 19 आणि 1 नोटाला गेलो होतो. तर ही होती Solapur जिल्ह्यातील Solapur मतदारसंघातील प्रतिक्रिया. इथं आता सिटिंग खासदार हा भाजपचा आहे आणि आता Praniti shinde विरुद्ध ram satpute अशी लढत होणार आहे. तर 20 पैकी 7 म्हणजे is equal to 7 divided by 20 into 100. 100 नाही 10 झालं. 7 divided by 20 into 100 35% आणि 12 divided by 20, 12 divided by 20 into 100 60% NDA आणि 35 shift percent F2 option 60% आणि हे 1 divide by 20, 1 divide by 20 into 100. हे आपल्याला पण कळतं की 5%. पण कसं आहे, तुम्हाला कॅल्क्युलेशन करून दाखवतो मित्रांनो, समजून घ्या तुम्ही, क्रोनोलॉजी समजिए. बार बार झूठ बोलो ऐसा अब नहीं चलेगा. बार बार झूठ बोलने की ज़रूरत नहीं है. जनता खुद होशियार हो गई है, क्लेवर जनता है. तर इंडिया आघाडी इन और होम फॉर्मॅट, ओके, कंट्रोल करतो. 60% इंडिया आघाडी दाखवते आणि 35% NDA आघाडी दाखवते. तर मित्रांनो, ही संमिश्र प्रतिक्रिया होती ग्रामीण भागातील Mohol तालुक्यातील. तर आज आपण एका व्हिडिओवरच फक्त प्रतिक्रिया घेऊ शकलो. आता उद्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी मॅक्सिमम प्रतिक्रिया घेण्याचा किंवा चांगला कंटेंट देण्याचा प्रयत्न करेन. तर SuRaj Speaks Live या चॅनलला तुम्ही असेच कनेक्टेड राहा. आजचा दिवस तर इंडिया आघाडीने आपल्या चॅनलवर जिंकलेला आहे. असेच आपण रोज रोज प्रतिक्रिया घेत राहू. तुमच्या कमेंट्स यामध्ये या व्हिडिओखाली नक्की नोंदवा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सूरज स्पीक लाईव्हला जोडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.